नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, talathi भरती 2023 काल त्यांनी निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर केलेली आहे. पुणे विभागचा document verification शेड्यूल, कागदपत्र पडताळणीचा शेड्यूल त्यांनी रिलीज केलेला आहे. अंतिम निवड यादी व अंतिम प्रतीक्षा यादी याचं document verification केव्हा राहणार आहे ही सर्व डिटेल माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. पुणे विभागाचा document verification शेड्यूल त्यांनी दिलेला आहे. बघा प्रेस नोटमध्ये talathi पदभरती 2023 अनुषंगाने या जिल्ह्याची गट क talathi संवर्गाची अंतिम निवड यादी व अंतिम प्रतीक्षा यादी या जिल्ह्याचे त्यांनी ते वेबसाईट दिलेली आहे. या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर यादीतील नमूद उमेदवारांनी खालील तक्त्यात दर्शविलेप्रमाणे मूळ कागदपत्रे तपासणी कामी कागदपत्रांचे 2 संचासहित या कार्यालयात उपस्थित राहावे. बघा विद्यार्थी मित्रांनो, अंतिम निवड यादीतील उमेदवार आणि अंतिम प्रतीक्षा यादीतील उमेदवार यांच्या त्यांनी तारीख दिलेला आहे की त्यांना केव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे. 16 मार्चला अंतिम निवड यादीतील उमेदवारांना जायचं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला आणि 17 मार्चला अंतिम प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना जायचं आहे. तुमचं document verification कुठे राहणार आहे हे त्यांनी इथे पूर्ण तुम्हाला डिटेल ॲड्रेस दिलेला आहे. नंतर बघा इथे वेळ दिलेली आहे, सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत या दरम्यान तुमचं document verification होणार आहे. आवश्यक डॉक्युमेंट सर्व सोबत घेऊन जा. हळूहळू सर्व विभागाचे document verification शेड्यूल ते रिलीज करतील. तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता आणि talathi भरतीच्या नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.